नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार या वस्तू घरात कधीही ठेवू नये. घरात कधीही तुटलेले फुटलेले सामान ठेवू नका. शास्त्रानुसार घरात अशी भांडी ठेवल्यास लक्ष्मी अप्रसन्न राहते. फुटलेला आरसा कधीही घरात ठेवू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात सक्रिय होते. पूजा करताना दिवा, देवी देवतांच्या मूर्ती, सोनं, शंख यासारख्या वस्तूंना जमिनीवर ठेवू नका. या वस्तू ठेवण्यासाठी जमिनीवर कपडा अंथरा अथवा उंच जागेवर ठेवा. हल्ली अनेकांना बेडरूममध्ये जेवण्याची सवय असते. जेवणानंतर उष्टी भांडी तेथेच ठेवली जातात. मात्र असे न करता ही भांडी किचनमध्ये ठेवा. बंद पडलेले जुने घड्याळही कधी घरात ठेवू नये. घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपली प्रगती होत असते. कधीही तिजोरीत वादांसंबंधित कागदपत्रे ठेवू नयेत. स्टोअररूम तसेच बाथरूमच्या जवळ देवघर नसावे. वास्तुशास्त्रानुसार घरात खंडित मूर्ती ठेवणे अशुभ आहे. या गोष्टी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. या गोष्टी केवळ वास्तुशास्त्रातच नव्हे तर ज्योतिषशास्त्रातही ठेवणे अशुभ मानले जाते. घर स्वच्छ ठेवा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीत आहे की जिथे स्वच्छता नसते तिथे देवी लक्ष्मी निवास करत नाही. वास्तुशास्त्रानुसार घरात स्वच्छता न ठेवल्यास आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. संध्याकाळी घरात प्रकाश असावा. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी घरात अंधार ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होतो. म्हणून यावेळी घराच्या प्रत्येक भागात प्रकाश असणे आवश्यक आहे. प्रकाश असल्यास सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. घरात जाळे असणे हे देखील चांगले मानले जात नाही. यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होते. म्हणूनच घरामध्ये स्वच्छता ठेवा, जेणेकरून घरात जाळे होणार नाही. याशिवाय घरात काटेरी झाड लावू नका. सकाळी पूजा झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दररोज स्वस्तिक बनवा. हनुमान चालिसा नियमितपणे वाचा. यातून अनेक प्रकारच्या संकटांवर मात केली जाते. शनिवारी आपल्या क्षमतेनुसार काळा कपडा, काळी डाळ, काळी तीळ, मोहरीचे तेल इत्यादी दान करा. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हनुमानजींना सिंदूरचा चोळा अर्पण करा आणि रोग आणि इतर संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. सकाळी आणि संध्याकाळी घरात कापूर आणि लवंग तूप टाकून जाळा. यामुळे घराची नकारात्मकता दूर होते. धन्यवाद.